बीडची बदनामी काही केल्या थांबायला तयार नाही. बीडच्या रस्त्यावर पावलं ठेवताच जणू इथे तालिबान सारखे लोक हातात शस्त्र घेऊनच उभे आहेत, अशा प्रकारचं वातावरण राज्यभरात बीडबाबत करण्यात आलंय. मागे पुण्यात एकाने बॅनर लावत कोथरूडचे बीड करू नका असे म्हणून बीडची जाहीरपणे बदनामी केली होती. आता तर कुणी आयला मायला अशी शिवी देण्याऐवजी ए बीडच्या असं म्हटलं तरी त्याला आपल्याला दिलेली शिवी वाटू लागली. आता हेच बघा ना, सोलापूर जिल्ह्यातील एका गावाने तर आज बंद पुकारलाय. कारण काय तर त्यांच्या गावाला एका नेत्याने दिलेली बीडची उपमा. ते गाव कोणतं आणि त्यांना बीडची एवढी घृणा का वाटते हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. त्याचं झालं असं की 8 दिवसापूर्वी सोलापूरच्या माढा तालुक्यातील kurdu गावात IPS anjana krishna अवैध मुरुम उपशावर कारवाई करण्यास गेल्या होत्या. त्यावेळी तेथील ग्रामस्थांनी या कारवाईला विरोध केला. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कॉल करून त्याची माहिती दिली. अजितदादांनी लगेच IPS anjana krishna यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. मात्र अंजना कृष्णा यांनी कारवाई थांबवण्यास नकार दिला. उलट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच त्या म्हणाल्या, तुम्ही माझ्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल करा, तुम्ही बोलताय हे मी ओळखणार कसं? त्यावर अजितदादांनी तुमची एवढी हिंमत आहे का असं म्हणत त्यांना दम भरला. प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादांवर टीकेची झोड उठली होती. या प्रकरणावर अजितदादांनी स्पष्टीकरण देत माझा तसा कुठलाही हेतू नव्हता, मी महिलांचा सन्मान करणारा व्यक्ती आहे असे म्हणत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. हे सुरू असतानाच माढ्याचे शरद पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी kurdu गाव म्हणजे बीड आहे अशी टीका केली. त्यामुळे ही टीका ग्रामस्थांच्या पार जिवारी लागली. त्यांनी तातडीने ग्रामसभा बोलवत धैर्यशील मोहिते पाटलांच्या या वक्तव्याचा निषेध केला. मोहिते पाटलांसाठी वर्षानुवर्ष या गावात कार्यकर्ता म्हणून काम केलेल्या कार्यकर्त्यांनी तर आता मोहिते पाटलांचे कधीच काम करणार नाही अशा शपथा घेतल्या. kurdu गावाला बीडची उपमा दिल्याने गावाने एकमुखाने 12 सप्टेंबर रोजी गाव बंदची हाक दिली. गावात कडकडीत बंदही पाळण्यात आला. आता महसूल प्रशासनाचाही एक अहवाल समोर आला असून त्यांनी गावात अवैध मुरुम उत्खनन होत असल्याचे नमूद केले. शिवाय वर्षभरात सुमारे 20 लाख रुपयांचा मुरुम चोरण्यात आल्याचे देखील सांगण्यात आले. अहवालातून अंजना कृष्णा यांच्या कारवाईचं समर्थन करण्यात आले आणि एक प्रकारे अजित पवार यांना चुकीचं ठरवण्यात आले. हे सगळं झालं kurdu गावचं आणि तेथील राजकारणाचं. पण या सगळ्यात बीडला का भरडलं जातंय? बीड जिल्ह्याची बदनामी का केली जाते? डिसेंबर 2024 मध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. त्यातील एक सोडता सगळे आरोपी अटकेत आहे. त्यांचं प्रकरण आता न्यायप्रविष्ट झालंय. पण त्यानंतर जिल्ह्यात अनेक गुंडगिरीचे व्हिडिओ समोर आले. दादा खिंडकर यांच्या व्हिडिओने तर धुमाकूळ घातला. खिंडकर हे धनंजय देशमुख यांचे साडू असल्याच्या कारणाने त्या व्हिडिओला महत्त्व आले. पण त्यानंतर खिंडकर यांच्यावर कारवाई झाली. ते गेल्या 7 महिन्यापासून हर्सुल कारागृहात जेरबंद आहे. आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता खोक्या भोसले याचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला.
त्यात खोक्या अजूनही जेलमध्ये आहे. याचा अर्थ बीडमध्ये कायद्याचं राज्य आहेच, पण कुर्डू गावात या उलट परिस्थिती आहे. तिथे एका IPS अधिकाऱ्याला गावातील लोकांनी घेराव घातला. घेराव घालण्यात ज्याचा पुढाकार होता त्याचेही व्हिडिओ नंतर व्हायरल झाले. बीडच्या प्रकरणात धनंजय मुंडेवर आरोप झाले. कुर्डू गावच्या प्रकरणात अजितदादांवर आरोप झाले. ज्या गुंडगिरीवरून बीडच्या पालकमंत्री पदावर अजितदादा बसले त्यांच्या पुण्यात काय सुरू आहे? भर दिवसा तिथे गोळ्या घातल्या जात आहेत. आजोबा सख्या नातवाला मारून टाकतोय. कंपनीत चांगली वागणूक न मिळाल्याने एकाने तर अख्खी बसच जाळून टाकली. त्यात 4 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. बस स्थानकात मुली सुरक्षित नाहीत. कोयता गँग व्यावसायिकांवर हल्ले करतायत. MIDCत मोठ्या प्रमाणात खंडणी वसुली केली जाते. पुण्याच्या मानाने बीडमध्ये गुन्हेगारी कमी आहे असं इथल्या सामाजिक चळवळीत काम करणाऱ्यांना वाटतं. ते म्हणतात, मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमध्ये बीडला लाजवेल अशा क्राईमच्या घटना घडतात. गिरीश महाजनाचे जळगाव गेल्या काही दिवसापासून CD प्रकरणाने गाजतंय. मुंबईत सकाळी घराबाहेर पडलेला माणूस रात्री जिवंत परत येईल का याची शाश्वती नाही. पण सगळीकडून मात्र एकट्या बीडचीच बदनामी होत असल्याने बीडकरही आता संताप व्यक्त करतायत. बीड म्हणजे बिहार अशी लोकांनी चालवलेली माउथ पब्लिसिटी बंद करावी. एकदा बीडमध्ये या, 2-4 दिवस राहा, म्हणजे बीड काय आहे हे समजेल. बीड केवळ राजकीय लोकांनी बदनाम केलंय. इथल्या सामान्य जनतेला अथवा अधिकाऱ्यांना सामान्य जनतेचा कसलाही त्रास नाही, अशी प्रतिक्रिया येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी व्यक्त केली आहे. कुर्डू गावाला बीडची उपमा देऊन बीडचा अवमान करू नका, अन्यथा बदनामी करणाऱ्यांना आता त्याच भाषेत उत्तर देऊ, असंही ढवळे म्हणाले. बाकी तुम्हाला काय वाटतं? बीडची प्रतिमा राजकारणी लोक त्यांच्या स्वार्थासाठी मलिन करतायत का? राज्यात बीडबद्दल अतिशयोक्ती झाली असं तुम्हाला वाटतं का? बीडबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.